या दोन्ही मागच्या झोपायला कावडी 20 20 लिटर पिळायला. आता सहा सहा दात दोही कुण्या शाबूत दोघीच्या पण वडा आणि टपच्या वासरे मागच्या आपले 20 20 लिटर पिळायला. आता दुसऱ्यांदा सहा सहा दात दोही कावडीचे दोही कुण्या शाबूत आणि टपचा जोडा. हे सडपालन एकदम नित्त चार चार ठिकाणी चार बावा टॉपचे वासरे एकदम. हे मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण ताकदीवाले बच्चे दोन्ही. दोन्ही कावडी 20 20 लिटर पिळायला मागच्या झोपायला व्हाईट ब्युट्या टॉपच्या राहू दे. दोन्ही कावडी सहा सहा दात शिल्लक बच्चे दोन्ही वाती गोतीला कसं नंबर टॉपचे वासरे दोहीचे कुण्या शाबूत मोठ्या मापाच्या कालोडी. तिकडं कुठं चलती काय मग एक एक तर दोन दोन दाखवायला ली. 4 नंबरचा जोडा आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्म एकच नंबर टॉप रेटच्या 8 गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. हो एक नंबरचा जोडा. या दोन्ही कावडी दोन दोन दात पुऱ्या मापाच्या डोक्याला शार्प वसरा नाद नाही करायचं टॉपचे वस्त्र. हो एक नंबरचा जोडा, हो 2 नंबरचा जोडा. ह्या बी दोन दोन दात कावडी. या चारही कावडी 18 18 19 लिटर पहिलं चालतील. आणि टपचे वस्त्र जाती गोतीला एकच नंबर व्हाईट ब्युट्या आणि टॉपचे वस्त्र हा चाव कारोडीशिवाय. हो 2 नंबरचा जोडा, हो 1 नंबरचा जोडा. जाती गोतीला पोतीला एकच नंबर टॉपचे वस्त्र नाथ पिशे चारी पण. यो 3 नंबरचा यो 3 नंबरचा जोडा. हे 2 दात व ही 4 दात. 15 15 दिवसाचे कच्च्या वया गाया भाज्या दुसऱ्या दुसऱ्या झोपायची 20 20 लिटर पिळ्याल्या. आणि टपच्या गाया 6 6 दात वासऱ्या दुसऱ्या दुसऱ्या शिल्लक कारडी. आणि टपचे वासरे ज्या शेतकरी मित्रांनो खरेदी करण्यासाठी तसंच आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.